बाया का म्हणतो ते तुला लाज वाटत नाही का? तू परडी घेतली न आता आता सगळी सुशिक्षित आहे ती, तू काय पण करतीया. कोण आजकाल म्हणजे असं देवावर विश्वास ठेवत नाही, तू काय एवढी अंधश्रद्धा एवढी तुझं तू देवावर का विश्वास ठेवते?
अंधश्रद्धा नाही, देव आहे. आणि हिच्या सासू सासऱ्याकडून आलेला आहे ही. हिनं काय आणलेलं नाही. जी घरची परंपरा आहे ती हिला चालवावं लागणार आहे. ही ह्या घरची झाली. जर देवाच्या कामात देखील लाज नाबरू म्हणून चालायला लागलं तर मग कसं व्हायचं?
तीच बायका म्हणत होत्या काय पण करताय, तुम्हाला काय कळत नाही. मग आजकाल असं म्हणजे कोण नाही तिथंच सोडून यायची असते, कशाला आणली, आता सासू सासरं गेलं मग.
तरवाडी गावात गेलो होतो आई अंबाबाईच्या दर्शनाला. तर देवद म्हणजे गावातले आपलं जे मंदिर आहे तिथं आपण दर्शन करून आता आलो घरी. आणि हिची गडबड काय चालू आहे कोणास ठाऊक.
अहो तुम्ही उठता बसता धरलंय, तुम्हाला काय तर देणार का?
मी उठता बसता धरलंय म्हणून माझ्याकरता ही सोय आहे व्हय.
हा तुम्ही उपास धरला नाही, उठता बसता तुमच्यासाठी चालू आहे, आमच्यासाठी कुठलं हो? सांगा बरं
काय करायचं, किती नशीब माझं मोठं आहे बघा बरं. जे नवरत्न धरतंय त्याला काय नाही, आणि जे उठता बसता धरतंय त्याला एवढं खायला आहे. मग सगळ्यांनीच असा उपास धरायला पाहिजे.
काय काय आहे, काय काय आहे
का माहिती
बघा, काय काय आहे तिथं.
काय खजूर काढून ठेवली आणि ह्यात दूध आहे, दुसरं काय आहे?
तर बहिणीनं जरा उशीर झाला, गावात आली जाऊन जाऊया म्हणलं ह्यांना, नुसतं पाया तर पडून येऊया. ह्यांनी म्हणतो अगं मंदिर आता बंद झालं असेल, कारण की उन्हाचं कोण नसतं या. संध्याकाळी जाऊ, आज जाऊ उद्या जाऊ, जाण्यात झालं ही टायमिंग. मग उद्याच्याला आमच्यातलं घट उठायचं इथं. मग ह्यांना म्हटलं चला आज पाया तर पडून येऊया. मग ह्यांना घेऊन गेली गडबडीत, जाऊन पाया पडून आली. आता वाजले ते 1. मग ह्यांना सकाळ त्यांना काय नाही, सकाळी कुठे गलासभर दूध दिलत. मग आता ह्या एक तापलेलं लाल भडक साय आहे, ही दूध, इथं ही खजूर आणि हे 2 लाडू. म्हणजे मग संध्याकाळपर्यंत निवांत झालं बा, दुसरं काय आता करायचं नाही. होय धरा.
ठेवा, खातो, ध्यान होईल तेव्हा.
अरे देवा, मग काय म्हणलं भुका लागले ते, ही झालंय ती झालंय, चल लवकर. जरा काय बाया चार गाठ पडल्या तर त्यांच्या संग पण बोलू देणार तर चल लवकर चल लवकर. मला वाटलं भुका लागले ते म्हणूनच चल लवकर चल लवकर चालू केलं या.
अगं बाहेर टिपका यायला लागला होता, आपली कटरची मोटर झाकली नव्हती, त्यामुळे तुला गडबडीन चल म्हणत होतो. तू काय कपडे बाहेर वाळू घातली असती ती भिजतेली म्हणून. का घरला चल म्हणलं की भुका लागल्या म्हणूनच चल म्हणलं.
अहो रोजच आहे आपला परपंच आपल्या मागं, एक काय का सांगा, सगळं आवरलं सकाळी, घर नीट नीटकं केलं. म्हणलं चाल, पोरांचा डबा दिला. आज ह्यांचं पण काय उपवास असल्यामुळे ह्यांना पण काय खायच नव्हतं. मग पोरांपुरत्या तेवढ्या 4-5 चपात्या केल्या, डबं बांधून दिलं. ह्यांनी आलो सोडून आल्या सहित म्हणलं चला गावातनं जाऊन पाया पडून येऊया. गावातनं जाऊन पाया पडून आलो. येता येता चार आया बाया गाठ पडते त्या, बोलावं थांबावं म्हणलं, पण वेळच नाही वा. कामच आहे ती आपली, तर काय करता, कामामुळं काय सुचत नाही होय.
किती जोरात काम आहे ते सांगा बर. तिकडं दूध ठेवलंय गरम व्हायला, त्यात फक्त बुकी टाकायची वाट बघायची का टाकली ती बी माझ्या ध्यानात नाही. टाकली का?
नसली आणि टाकली असली तर, नसली तर काय किती पैसे लागले?
मी बघितलंच नाही, त्यामुळे मी म्हणतोय ना. इकडं सगळं अर्क उकळायचंच ध्यान आहे. पैस लावा आणून द्या.
काय द्या, काय उकळायचं काय?
हो.
आ
आता मग पैस लगेच लावते. पैस लावली की आपण जर म्हणलं 100-200 देतो हाय का नाही त्यात, हा लगेच द्या.
द्या. चला चहा करा आज, तुमच्या हातचा पिऊ द्या चहा. रोज मी कसं स्वयंपाक करते रोज, आज एखाद दिवशी आपल्या बायकोला चहा करा घेऊ मस्तपैकी. काय करायचं, <laughs> हसू का आलं?
<laughs> हे बघा एवढी साय आहे आणि मला सांगा या सायमध्ये जर बुकी टाकली तर ही साय हिला खायला भेटते का? ही वेस्ट होतंय का नाही? त्यापेक्षा ह्यात साखर टाकून तू हाय अशी जर पिली तर ही शरीराला तर लागते.
तुम्हाला माहित आहे ना मी साखर दूध पित नाही, हाय अशी दूध पिते का माहित नाही?
मग त्यातली साय तर काढ की तू.
चालतंय हो, सगळं काय चालतंय हो, काय टेन्शन घेताय? आ
जसं तुला चालवायचं तसं चालव, जसं तुला खायचं पियाचं तसं पी. तुला सांगण्यात माझं डोकं पहिलंच बधीर झालंय आणि अजून ज्यादा वर्ष काय अजून बघा ही पराक्रम वाढलाय माझा. ही तर म्हणते कान फुटलाय बर का.
कापूस आहे बरं का, नाही तर माणसं होतं
कापूस आहे पण ही म्हणते, हिला मी बघायला सांगितलं होतं सकाळी, तरी ही म्हणली मला तुमचा कान फुटलाय आणि सुजलंय माझं, ही एवढंच दुखतंय. त्या कानानं मला ऐकू येत नाही, ह्या कानाने एकाच ऐकू येतंय. ना
कशाचा एक उठता बसता धरते ती काय?
माझी बायको सुखानं राहो, तिला कधी आयुष्यात तिच्या दुःख येऊ नये म्हणून मी उठता बसता धरलाय. जर त्या परमेश्वराची इच्छा असेल तर हिच्यासारखा मी बी धरणार.
लय हिंमत केली. <laughs>
आणि हिला मी म्हणलं होतं तुझ्या संग मी बी धरू का, तर ही म्हणली दोघांपैकी एक धरतोय, दोघांची काही गरज नाही, आपण करतोय लेकरा करता करतोय, दोघांनी धरलं तर लेकरा करताच धरायचं. मग म्हणलं तू लेकरा करता धर, उठता बसता मी तुझ्या करता धरतो.
आणि मी कोणासाठी धरतीय? लेकरांसाठी, तुमच्यासाठी नाही काय?
ती काय मला माहित नाही, कारण ही काय म्हणली स्पष्ट मी सांगतो. ज्या वेळेस आत्या होती तेव्हा आत्यानं सांगितलं मी माझ्या लेकरांकरता धरती, तुला धरायचं असलं तर तू तुझ्या लेकरांकरता धर. तुझ्या लेकरा बाळा चांगलं होती, माझं एवढं मस्त मोठं लेक झाले तर सुना आले ते तरी मी धरती आहे का, तर माझ्या लेकरांना कुठं सुख लागाव, चांगलं व्हावं प्रपंचात. मग तू बी तुझ्या लेकरा करता धर आणि एकदा धरला तरी कधी मोडायचं नाही, मोडला तर फिरून कधी धरायचं नाही.
या आईने हिला सांगितलं होतं.
पाळलं का नाही?
<coughs> पाळलं की. मग आता तीच तू परवा मला बोलून दाखवलं तर मी माझ्या लेकरा करता धरली, पण कुठली आतापर्यंत मी बाकीच्यांचा काही उल्लेख करत नाही, मी माझ्या बायकोचा फक्त करतो. कारण बायको ज्यावेळेस मी बोलल त्यावेळेस मला म्हणाली माझ्या लेकरांकरता मी धरलाय, पण एक दिवशी मला म्हणली नाही मी माझ्या नवऱ्याकरता धरलाय.
माझ्या घराकरता
तसं मी म्हणून दाखवतो, मी माझ्या बायको करता धरलाय. उठता बसता असं ना बायको करता धरलाय. आणि हिच्या संग अख्खा 9 दिवस एक टाइम तर एक टाइम धरतो हिला म्हणलं होतं, पण ही म्हणली एका संग दोघं नको, एक कोण तर करतंय ना घरातलं, बाद झालं. आणि जोपर्यंत आमचे आईबाप जिवंत होती तोपर्यंत दोघं बी करत होती.
करत होते.
आता ह्या वर्षी राहिलं, पुढल्या वर्षी नशिबात असेल तर दोघं जण धरणार.
नशिबात म्हणजे
जी आपली एक इच्छा आहे ती इच्छा आई अंबाबाईनं पूर्ण केली ना तर आपलं आयुष्य आहे तोपर्यंत ही जसं उपवास करते तसं आपण करणार. इच्छा लय मोठी नाही, तिनं काय ढीग भरून मला द्यावं आणि मी ती खर्चत बसावं असली काही अपेक्षा नाही. फक्त जे आम्ही करतोय कष्ट, त्या कष्टात तिनं आम्हाला यश द्यावं, त्यातच भरभराटी द्यावं, हीच आमची आई अंबाबाईच्या चरणी प्रार्थना आहे. करून आमचं काय म्हणते ती पालत्या गाड्या पाणी तसं काम झालं. एवढी मोठे खर्चानं मका पिकवली, पण सगळे मका पाण्यात आहे, मका कणस बांधाव काढलेली उगून आली, केलेला खर्च वाया चालला. ऋण काढून सण साजरा करायची वेळ आली, जे खर्च त्याला केला ऋण काढून ती पाण्यात जातोय. आता त्या व्यक्तींना जे ज्याकडून पैसे घेतले तर त्यांना त्या पिकाची बोली आहे. उद्या पीक निघाले ती म्हणणारच आहे ती, हो सगळी पिकं निघाली, तुझं बी निघाले, तुझी पाण्याने गेली काय ना आली काय, पैसे माझं देऊन टाक, त्यात खाडवत नाही. तर आपलं फक्त काय हिचा व्यवसाय, आता या तिखटाचा व्यवसाय चालू आहे, आपला तुपाचा व्यवसाय चालू आहे. उन्हाळी लोटला आपलं आंब्याचं लोणचं, सांडगं, ही जे आपलं काय 3-4 आयटम आपण जास्त हिला होत नाही, करणारे आपले ती इकलीच आहे, हिला जास्त होत नाही. तर ही आपलं बारमाही राहणार बघा, तिखट आणि तूप हे बारमाही राहतंय, आणि सांडगं आणि लोणचं, लोणचं सिजनेबल राहतंय तेवढं, आणि सांडगं बी उन्हाळी हंगामाला सिजनेबल तेवढं राहतंय. जे आम्ही काय करतोय त्यात आम्हाला यश देत गेली, चार पैसे आमच्या पदराला लागलं, गाठीस लागलं, आमच्या भवितव्य उद्या लेकरांचं घडवायला ती उपयोगी आलं, बाद झाला. आम्ही काय म्हणत नाही, आम्हाला लाखानं दे आणि 2 लाखानं दे आणि 50,000 येऊ दे, कुठनं येणार आहे हो. ज्यावेळेस आपण हातपाय हलवतो, आपण कष्ट करावं, घाम गाळाव, त्यावेळेस ते आपल्या पदरात फळ पडतं. ये रहारीन देव पलगावरी, कुठला देव पलगाव आपल्याला आणून देत नाही. प्रत्येकाला कष्ट ही करावंच लागतंय आणि कष्टाचं केल्यानंतरच फळ भेटतंय. पण असं कुठंही नाही की फळ अगोदर आणि परत कष्ट आहे,
नाही, तसं कुठंच नाही,
असं जगात कुठंही नाही. त्यामुळे फक्त आमची तेवढी इच्छा आहे आणि माझी इच्छा आहे, मी याला आज बोलून दाखवलं, तेवढं माझं स्वप्न साकार झालं ना, मी पण नवरत्न धरणार. काय हो का, देवाला केलेलं काय कमी पडत नाही.
भरभरटून दोन्ही हाताने देव आपल्याला देईल, काय देईल ते देईल, त्यात आपली समाधान आहे. एवढंच द्यावं तेवढंच द्यावं अपेक्षा काही देखील नाही. या वर्षी आपल्या परतीचा कार्यक्रम झाला नाही, आपण सुतकातले सोडून नवीन आणली, तरी पण हिने एक दिवस देवाची सेवा केली. पुढल्या वर्षी ही जशी घडल अशी 5 दिवस असो, 6 दिवस असो, दिवसाला 5 घर लय राहिलं, दिवसाला 5 घर, पण त्या देवाची सेवा करायची.
पुढल्या वर्षी 9 दिवस, हा अहो का बाया का म्हणतो त्या तुला लाज वाटत नाही का, तू परडी घेतली, आता आता सगळी सुशिक्षित आहे ती, तू काय पण करतीया, कोण आजकाल म्हणजे असं देवावर विश्वास ठेवत नाही, तू काय एवढी अंधश्रद्धा एवढी तुझं, तू देवावर का विश्वास ठेवते?
अंधश्रद्धा नाही, देव आहे. आणि हिच्या सासू सासऱ्या कोण आलेला आहे, हिनं काय आणलेलं नाही. जी घरची परंपरा आहे ती हिला चालवावं लागणार आहे, ही ह्या घरची झाली. जर देवाच्या कामात देखील लाज नाबरू म्हणून चालायला लागलं तर मग कसं व्हायचं?
तीच बायका म्हणत होत्या काय पण करताय, तुम्हाला काय कळत नाही, आजकाल असं म्हणजे कोण नाही तिथंच सोडून यायची असते, कशाला आणली, आता सासू सासरं गेलं. मग मला एक प्रश्न विचारायचा तुम्हाला, आपण देव ही सोडून देतोय सासू सासऱ्याचा येतं, मग त्यांची इष्ट त्यांची जिमनी त्यांचं म्हणजे काय असेल ते पण सोडलं पाहिजे, ते तर कशाला ठेवलं पाहिजे?
ज्या बाया म्हणल्या त्या बी कुणा तर सुना असतेलच, हा मग त्यांनी ती देव त्यांच्या सासू सासऱ्याचं सोडून दिलं.
बरोबर आहेत की. आता ते त्यांनाच माहिती, मी काय त्यांना एवढा प्रश्न विचारत बसले नाही. मी तिथनं पाठदिशी उठून आली, कारण की आपले जे डोक्याला पटत नाही तिथं आपण थांबत नाही, तुम्हाला पण माहिती. पण कसं आहे, हळदी कुंकाच्या कार्यक्रमाला गेल्यावर ही अशी चर्चा होतीच, आणि सुशिक्षित भरपूर शिकलेले जी बायका असतात त्या ती देवावर विश्वास ठेवत नाही त्या.
अहो किती बी शिकलेले असू द्या, अडाणी असू द्या, काय चांगल्या 2-2 लाखाच्या पगाराच्या जॉबवर असू द्या, पण देवावर ही श्रद्धा पाहिजेलच. अंधविश्वास कसा झाला आता ही तुमच्या बरेचशा चालू आहे त्या करण्या बाणामध्ये एखाद्या देवरुषकडे जायचं बघायचे, ही अंधश्रद्धा झाली. अहो देवावर विश्वास ठेवायचा नाही म्हणजे जगात अजून देव आहे ना.
विश्वास ही देवावर पाहिजेलच आहे,
तुम्ही एक वेळ माणसावर विश्वास ठेवू नका, पण तर भगवंतावर ठेवा.
पण भगवंतावर ठेवा.
कारण कोण बी बारका मोठा असू द्या, छोटा असू द्या, कोण बी असू द्या, प्रत्येका घरात देवाची मूर्ती नसली तर एक फोटो तर असणार आहे आणि त्या फोटोची ती माणूस पूजा करत असणार आहे. त्यामुळे असं लाज वाटते आणि सुशिक्षित आहे तुम्ही, असं का केलं असं एखाद्याला नाव तुम्ही ठेवू नका. ती देवाचं काम करते, देवाची चाकरी करते, देवाची भक्ती करते, ती तिच्या पोटाकरता तुमच्या दारात मागाय आली नव्हती. देवाचा मान आहे. देवाला हे 9 दिवसात घट बसल्यावर दिवसाला 7 घर 5 घर घेवच लागते ती. आई अंबाबाईची परडी ज्याकडे आहे त्याला 5 घर गव्हाईन ती घेऊन मागावं लागते ती.
अहो आई अंबाबाईचीच नाही, आपली आई अंबाबाईची असू द्या, हा
प्रत्येकाला लक्ष्मी जे आहे, यलमाई जे आहे, म्हणजे ज्याकडे लक्ष्मीची जुळे आहे त्याला देखील ती मागावंच लागतंय.
येडाईची असू द्या, अंबाबाईची असू द्या, हा सगळ्यांना मागावं लागतं.
जेवढ्या देवीच्या परड्या आहेत तेवढ्या सगळ्यांनाही मान आहे.
आणि ही सेवा आहे देवाची. बापा तर म्हणते तर जेवढं मागचाला तेवढं तुमच्या लेकरा बाळाला चांगलं आहे. ही देवाची सेवा आहे आणि तुमच्या पायाची झीज आहे. 9 दिवसात जर तुम्हाला देवासाठी काय करणं होत नसेल तर मग काय उपयोग आहे?
मग असं एखाद्याचा विचार आहे तर एखाद्याचा विचार आपल्याला पटत नाही तर ती पण.
मग असं एखाद्याचा विचार आहे तर का की आज बाबा चला त्या म्हसोबाला बोकड कापायचं आहे आणि या सगळीजण खावा आणि खाऊ घालायचं आणि म्हणायचं मी देवाला ती खर्च केला एवढा केला, ती तुम्हाला देव कुठं आला आणि ही का देव नाही मग?
तिथं होय म्हणते ते. होय.
हा,
ही नाही व ती हाय देव खायचं म्हणल्यावर देव हाय व.
त्या टायमाला तुम्ही घालवताय चांगलं 10-20 हजार घालवताय, जेवढी तोंडा तोंडावरली ओळखी पाळखी असतील निमंत्रण देताय, घरी बोलवून त्यांना जीव घालताय, तेव्हा ती देव तुम्हाला चालतोय. ती देव जगात हाय आणि ही देव नाही तर का?
अव जवा चटका लागतो का नाही.
देवा बाबतीत कधी भेदभाव करू नका, कुठलाही देव असू द्या. आता फक्त या नवरत्नात म्हणल्यावर सगळ्या देव्या जेवढ्या देव्या आहेत तेवढ्या सगळ्या देव्यांचा मान आहे.
सगळ्या.
कुठली बी असू दे देवी, जेवढी सगळ्या देव्या आहेत ना तेवढ्या देव्यांचाही 9 दिवसाचा मान आहे.